आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव भरधाव वेगाने येणाऱ्या कारने छोट्या हत्तीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला असून 5 लोक यात गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना नांदगाव छत्रपती संभाजी रोडवरील मन्याड नदी पुलाजवळ घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली असून घटनेतील मृत व्यक्ती हे निफाड तालुक्यातील रहिवासी आहेत. घटनास्थळी पोलिसांनी तातडीने धाव घेऊन मदत व बचाव कार्य करून घटनेचा पंचनामा करत गुन्हा दाखल केला आहे. सध्या नांदगाव तालुक्यात अपघाताची मालिका चालूच आहे. 2 दिवसापूर्वी मनमाड पंचक्रोशीमध्ये व त्यानंतर नांदगाव मालेगाव रोडवरील पंचमुखी हनुमान मंदिराजवळ वेगवेगळे अपघात झाले. या दोन अपघातामध्ये सुमारे 4 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. नांदगाव छत्रपती संभाजीनगर रोडवरील सानप ॲग्रो मार्केटजवळ झालेल्या अपघातामध्ये देखील 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये कार आणि छोटा हत्ती यांच्यात हा भीषण अपघात झालेला आहे. नांदगाव पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर 233/2025 भारतीय न्यायसंहिता 2023च्या कायदा कलम 1061 2811 25 A 125 B 324 4 MV 184 177 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मालवाहतूक टाटा एक्स क्रमांक MH 41 AU 5316 हिच्यामध्ये सिमेंटच्या गोण्या घेऊन नांदगाव बाजूकडून छत्रपती संभाजीनगरच्या बाजूने कासारीकडे जात असताना सानप मार्केटजवळ सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास विरुद्ध दिशेने नांदगावकडे येणारी MH 02 EE 2309 काळ्या रंगाची अर्टिगा चालक वैभव वाल्मिक वेताळ याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रॉंग साईडने येऊन समोरून येत असलेल्या गाडीला जोरात धडक दिली असता या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष बहकर व पोलीस हवालदार सूर्यवंशी हे करत आहेत. या घटनेमध्ये अजून दोघांचा मृत्यू झाला आहे. अपघातात मृत्यू झालेल्यांमध्ये तुषार कराड राहणार जळगाव तालुका निफाड हा तरुण घटनास्थळी ठार झालेला आहे. उपचारादरम्यान नवरदेवाचा भाऊ निलेश शरद कराड आणि अक्षय सोनवणे यांचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. दरम्यान या घटनेनंतर नागरिकांमध्ये वेगळी चर्चा की आजचा युवक वाहन चालवताना मद्यपान करून वाहन चालवत असल्याचे बोलले जाते. या संदर्भात सध्या तालुक्यामध्ये अपघातांचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. याबाबत आता नागरिकांनी वाहन चालवताना काळजी घ्यावीच, पण पोलीस प्रशासनाने वाहनधारकांच्या संदर्भात मद्यपी तपासण्याची मोहीम सुरू करावी, जेणेकरून होणाऱ्या अपघातांना आळा बसू शकतो अशी मागणी होत आहे. दरम्यान या घटनेतील फिर्यादी छोटा हत्ती चालक याचे देखील अपघातामध्ये दोन्ही पाय जायबंदी झालेले आहेत. अत्यंत गरीब कुटुंबातील हा तरुण आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कराड कुटुंबियांमध्ये देखील जळगाव तालुका निफाड येथे शोककळा पसरलेली आहे. शोकाकुल वातावरणामध्ये मृतांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमध्ये 7 ते 8 लोक गंभीर जखमी देखील झालेले आहेत. त्यांची नावे कळू शकली नाहीत. जखमींना विविध खासगी रुग्णालयांमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.